नमस्कार, संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे कर्ली मच्छी फ्राय. कर्ली मच्छी ही खायला खूप टेस्टी लागते. इतर मच्छीच्या मानाने यामध्ये काटे थोडे जास्त असतात, पण खायला खूप टेस्टी लागते. त्यासाठी सर्वप्रथम आपण एक कर्ली मच्छी घेतली आहे. तिचे पीस करून घेतलेले आहेत. पीस हे जास्त मोठेही नाही आणि जास्त बारीकही नाही, मीडियम साईजचे घेतलेले आहेत. कारण की जास्त बारीक केले तर मच्छी परतताना तुटू शकते आणि जास्त मोठे केले तर शिजायला खूप वेळ लागतो. आणि मच्छी व्यवस्थित धुवून साफ करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण मच्छी मॅरिनेट करून घेऊया. मॅरिनेट करण्यासाठी सर्वप्रथम आपण घेतला आहे 2 चमचे मीठ, 1 चम्मच हळद, 1 चम्मच घरगुती लाल तिखट घेतलेला आहे आपण. आणि त्यानंतर आपण 1 चम्मच मच्छी मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आपण एक लिंबूचा रस घेणार आहे. पूर्ण लिंबूचा रस आपण मच्छीमध्ये टाकणार आहे. लिंबूचा रस मच्छीमध्ये टाकल्याने मच्छीचा वास येत नाही. तुम्हाला जर लिंबूचा रस टाकायचा नसेल तर तुम्ही कोकमचाही रस टाकू शकता. त्यानंतर आपण टाकणार आहे अद्रक लसूण पेस्ट 2 चम्मच. हे पहा, इथे मी सर्व मसाले टाकून घेतलेले आहे. त्यानंतर मच्छीला व्यवस्थित सर्व मसाले लावून घेऊया. एका मच्छीला मी तुम्हाला लावून दाखवते. हे पहा, अशा प्रकारे मच्छीला सर्व मसाले चोळून घ्यायचे आहे. सर्व बाजूने मच्छीला मसाले लागले पाहिजे. इथे मी सर्व मच्छीला सर्व बाजूने मसाले लावून घेतलेले आहे. अशा प्रकारे सर्व मच्छीला मी मसाला लावून घेतला आहे. त्यानंतर मच्छी अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया. त्यानंतर आपण तयार करूया मच्छीला जे कोटिंग लावायचं असतं ते. त्यामध्ये घेतला आहे आपण 1 कप रवा. त्यामध्ये त्यानंतर घेणार आहे 1 चम्मच चणा डाळीचे पीठ किंवा बेसन पीठ. यामध्ये तुम्ही तांदळाचे पीठही घेऊ शकता. त्यानंतर घेतला आहे अर्धा चम्मच मीठ आणि अर्धा चमचाहूनही कमी दोन चिमूटभर हळद.
आणि व्यवस्थित रवा सर्व मिक्स करून घेऊया. हे पहा, इथे मी रवाही मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर मच्छी तळण्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे. त्यामध्ये टाकूया तेल. तेल थोडेसे गरम होऊन देऊ. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण टाकणार आहे मच्छी. त्यासाठी मच्छी छान मॅरिनेट झालेली आहे. एक मच्छी घेऊया आणि ती रव्यामध्ये व्यवस्थित रवा मच्छीला लागला पाहिजे. हे पहा, इथे मी मच्छीला व्यवस्थित रवा लावून घेतलेला आहे. त्यानंतर मच्छी तेलामध्ये सोडूया. तेलही छान तापलेलं आहे. असेच दुसरी मच्छीही आपण तेलामध्ये सोडून घेऊया. इथे अजून मच्छीही मी तेलामध्ये सोडून घेत आहे. इथे पाहू शकता. त्यानंतर मच्छी गॅसच्या मंद आचेवरती 2 मिनिटं अशीच ठेवायची आहे आणि 2 मिनिट झाल्यानंतरच मच्छी पलटी करायची आहे. इथे 2 मिनिट झालेलं आहे म्हणून मी मच्छी पलटी करून घेतलेली आहे. तसेच तुम्ही दुसऱ्या साईडनेही 2 मिनिट अशीच ठेवा मच्छी आणि त्यानंतरच मच्छी पलटी करा. असं केल्याने मच्छी तुटत नाही आणि मच्छी एकदम मच्छीचं बाइंडिंगवरचं क्रिस्पी होतं. असं सर्व साईडने हलवून मच्छी व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. इथे मी सर्व साईड्स मच्छीच्या फ्राय करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता. गॅसच्या मंद आचेवरती मच्छी फ्राय करून घेत आहे, जेणेकरून मच्छी आतूनही व्यवस्थित शिजली जाईल. हे पहा, मच्छी ही एकदम वरतून बाइंडिंग व्यवस्थित क्रिस्पी झालेला आहे. मच्छी तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी सर्व मच्छी काढून घेतलेली आहे. अशाच प्रकारे राहिलेली मच्छीही मी फ्राय करून घेतलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.